ऐन पुणे महापालिका निवडणुकांच्या तोंडावर मागील 2 वर्षापासून एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेले राष्ट्रवादीतील काका पुतण्या एकत्र आले. दोघांनी एकत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्या निर्णयामुळे निष्ठावान असलेले प्रशांत जगताप शरद पवारांपासून दुरावले, काँग्रेसमध्ये प्रवेश करत निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि त्यांनी दणदणीत विजय मिळवला. आता वरवर जरी पुण्याच्या राजकारणात हे चित्र दिसत असलं तरी या निवडणुकीत मात्र राष्ट्रवादीनेच त्यांच्या विरोधात उमेदवार उभा करून त्यांना पाडण्याचा प्रयत्न झाला असल्याचं दिसून आलं. तसंच नाराज असलेल्या प्रशांत जगतापांना काँग्रेसमध्ये संधी मिळू नये यासाठी देखील विशेष प्रयत्न होत असल्याचं देखील दिसून आलं. आणि तिथेच प्रश्न पडला की शरद पवारांसोबत निष्ठावान असलेल्या प्रशांत जगतापांचे पाय खेचण्याचा प्रयत्न नेमका कुणी केला? त्यांची राजकीय दृष्ट्या गळचेपी व्हावी यासाठी नेमकी कुणी फिल्डिंग लावली? शरद पवारांच्याच राष्ट्रवादीत त्यांचे कुणी हितशत्रू आहेत का? प्रशांत जगतापांचा रोख नेमका कुणाकडे होता? याच विषयावर आजचा हा व्हिडिओ. पण तत्पूर्वी जर अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करायला विसरू नका. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. मंडळी, 2023ला अजित पवारांच्या बंडानंतर शरद पवारांचे निकटवर्तीय म्हणवल्या जाणाऱ्या कित्येकांनी त्यांची साथ सोडली. सत्तेच्या मोहापायी अजितदादांचा आणि पर्यायानं भाजपाचा हात धरला. मात्र राज्यात अशी सगळी परिस्थिती असताना देखील अजित पवारांशी कायमच सख्य असताना ते केवळ भाजपमध्ये गेले. त्यांनी आपली विचारधारा सोडली म्हणूनच त्यांच्यासोबत न जाण्याचा निर्णय घेतला आणि पक्षाला गळती लागलेली असताना कायमच शरद पवारांचा हात धरून राहिले. पुण्यातलं संघटन मजबूत ठेवण्यासाठी महत्त्वाचं काम केलं. त्याच प्रशांत जगतापांनी ऐन महापालिका निवडणुकांच्या तोंडावर शरद पवारांची साथ सोडली आणि एक निष्ठावान पदाधिकारी शरद पवारांपासून दुरावला आणि त्यांचा राजीनामा आणि त्यानंतरचा काँग्रेस प्रवेश पुण्याच्याच नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणात गाजला. यात खरं तर जेव्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा प्रशांत जगतापांच्या नाराजीच्या बातम्या येत होत्या. म्हणूनच तेव्हा त्यांच्या नाराजीबद्दल जेव्हा सुप्रिया सुळेंना विचारणा झाली तेव्हा त्यांनी नाराजी घरी चालते, नाराजी लोकशाहीत मान्य नाही, समाजात काम करताना नाराजी चालत नाही, जगतापांचे प्रश्न रास्त आहेत, मात्र ही निवडणूक आहे असं म्हणत त्यांनी प्रशांत जगतापांच्या नाराजीला फारसं सिरियसली घेतलंच नाही. उलट नाराज राहायला हे काही घर नाही असं म्हणत त्यांना एक प्रकारे सुनावलंच. त्यानंतर तर त्यांच्या सोडचिठ्ठीच्या निर्णयावर शिक्कामोर्तब झालं आणि त्यांनी पक्षातील पदाचा राजीनामा दिला.
मात्र असं असलं तरी स्वतः प्रशांत जगतापांनी काहीही झालं तरी मी अजित पवारांची राष्ट्रवादी, भाजपा आणि शिंदेंच्या शिवसेनेत जाणार नाही ही भूमिका त्यांनी स्पष्ट केली आणि तेव्हाच ते शरद पवारांच्या राष्ट्रवादी सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश करतील असं दिसून येऊ लागलं. त्यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मात्र जेव्हा जगतापांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला तेव्हा देखील त्यांचा काँग्रेस प्रवेश रोखण्यासाठी राष्ट्रवादीतीलच काही बडे नेते धडपडत होते असं दिसून आलं. काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश होऊ नये म्हणून काही नेत्यांकडून प्रयत्न होत असल्याच्या चर्चा झाल्या आणि प्रशांत जगतापांची कोंडी करण्यात आली. तरी देखील जेव्हा त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला तेव्हा त्यांना उमेदवारी मिळू नये म्हणून देखील राष्ट्रवादीच्याच काही नेत्यांनी फिल्डिंग लावली असल्याचं बोललं जाऊ लागलं. पण सगळी फिल्डिंग लावूनही जेव्हा प्रशांत जगतापांना उमेदवारी मिळाली आणि त्यांची राजकीय ताकद बघता त्यांचा विजय निश्चित मानला जाऊ लागला तेव्हा देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून त्यांना पाडण्यासाठी विशेष प्रयत्न झाले. त्यासाठी त्यांच्या विरोधातील उमेदवाराला बळ देण्यात आलं. मात्र असं असलं तरी या निवडणुकीत प्रशांत जगतापांनी आपला गड राखला, पण काँग्रेसमध्ये जाऊन जोरदार मुसंडी मारली. पण या सगळ्यात प्रश्न पडत होता की एवढी वर्ष शरद पवारांची निष्ठा राखून असलेल्या प्रशांत जगतापांची गळचेपी नेमकी कुणी केली? त्यांनी काँग्रेसमध्ये संधी मिळू नये, त्यांचं राजकीय खच्चीकरण व्हावं यासाठी नेमके कुणी प्रयत्न केले याबद्दल आता प्रश्न पडू लागलेत. या सगळ्या परिस्थितीत सुप्रिया सुळे यांचा तर हात नाही ना अशी शंकाही उपस्थित होऊ लागली आणि प्रशांत जगतापांचा रोख बघता त्यांच्या विरोधात कटकारस्थान रचण्यात सुप्रिया सुळेंचा हात असल्याचं दिसून आलं. त्यामुळे आता या निवडणुकीतील विजयानंतर प्रशांत जगताप नेमकी काय भूमिका घेणार आहेत, निकालानंतर काही खळबळजनक गौप्यस्फोट करत सुप्रिया सुळे यांचा उल्लेख ते करणार आहेत का, ते आगामी काळात कळेलच. पण तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.